Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीने पोलीस अधीक्षकांना निवेदन. महापालिका आयुक्त यांच्यावर लाचलुचपत विभागामार्फत झालेली कारवाई निपक्ष व्हावी आणि जातीय मानसिकतेतून असुरी आनंद साजरा करणाऱ्या व्यक्तींवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी. अहमदनगर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्यावर लाचलुचपत विभागामार्फत झालेली कारवाई निपक्ष व्हावी आणि महापालिकेसमोर जातीय मानसिकतेतून असुरी आनंद साजरा करणाऱ्या व्यक्तींवर ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याच्या मागणीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालय येथे उपपोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी अजय साळवे, सुरेश बनसोडे, सुमेध गायकवाड, सुनील शेत्रे, नगरसेवक राहुल कांबळे, सुशांत मस्के, रोहित आव्हाड, सिद्धार्थ आव्हाड, सिद्धार्थ भिंगारदिवे, सृजन भिंगारदिवे, कौशल गायकवाड, संजू जगताप, योगेश साठे, प्रतीक बारसे, संजय कांबळे, नितीन कसबेकर, भाऊसाहेब देठे, गौतमी भिंगारदिवे, शोभा गाडे, रमेश सानप, सतीश साळवे, वैभव जाधव, सागर ठोकळ, विशाल भिंगारदिवे, गणेश गायकवाड, अमोल गायकवाड, संध्या मेढे, रवी साठे आदींसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काल जी घटना घडली, महानगरपालिकेचे जे आमचे बौद्ध समाजाचे आयुक्त आहेत त्यांना जाणून बुजून खोट्या प्रकरणात गुंतवण्याचा जो प्रकार झाला, त्या संदर्भात माझं सांगणं हे की जे राम चाटणकर म्हणून अधिकारी आहेत ते इथं राहतात कोर्ट यार्डला आपल्या तारकपूर समोर, तर त्यांच्या घरापासले पंधरा दिवसाचे C C T V footage check करण्यात यावे. यातले जे तक्रारदार आहेत आणि चाटणकर यांच्या खूप वेळा तिथं पार्ट्या झालेल्या आहेत, असे मी स्पष्टपणे भक्कमपणे सांगतो की त्याचे पुरावे नक्की भेटतील. हे चाटणकर जेव्हा गेले दोन दिवसापूर्वी त्यानंतर हा ट्रॅप झाला आहे. तर याच्या मागं कोण आहे, याचे षडयंत्र जे आहे त्याची चौकशी व्हावी व जे शिस्तप्रिय अधिकारी आहेत त्यांना यामध्ये न्याय देण्यात यावा व तक्रारदार पण त्या पार्टीमध्ये सहभागी होते.
पंकजी जावळे हे मागासवर्गीय समाजातील क्लास वन अधिकारी आहेत. त्यांच्यावर जो गुन्हा दाखल झाला तो पूर्णपणे संशयास्पद आहे. त्यांना जातीवादी समाजकंटक विनाकारण Social Media च्या माध्यमातून बदनाम करत आहेत. त्यांच्यावर जी कारवाई झाली तो गुन्हा रात्री उशिरा दाखल झाला. त्या अगोदरच फटाकडे पेढे वाटण्यात आले, जल्लोष करण्यात आला. त्याचं कारण इतकंच होतं, ते फक्त मागासवर्गीय समाजातील मोठे अधिकारी होते म्हणून. आम्ही सर्व समाजातील कार्यकर्ते या ठिकाणी आलो. ज्या ज्या लोकांनी साहेबांना बदनाम करण्याचं काम केलं त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात यावा ही आमची प्रमुख मागणी आहे. जर गुन्हा दाखल झाला नाही, पूर्ण समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
आज काल आंबेडकरी चळवळीची पत्रकार परिषद झाली आणि या समस्त आंबेडकरी चळवळीच्या वतीने ॲडिशनल साहेबांना आम्ही निवेदन दिलं की भाजपवाल्यांनी तर फटाके वाजवले, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. काल शिवसेनेवाल्यांचे काही शिवसेनेचे काही एक प्रवक्ता म्हटला नेता म्हटला की हा अधिकारी भ्रष्ट आहे, मग सरकार तुमचं आहे, भारतीय जनता पार्टीचं शिंदे सरकारचं सरकार आहे, मग त्यावेळेस त्यांनी भ्रष्ट अधिकारी म्हणून तीन वर्ष का इथं राहू दिलं, चांगलं काम म्हणून तिथं राहिले, मग तीन वर्षापूर्वी त्यांची त्यांनी तक्रार का केली नाही? याच्यामध्ये विशेष मुद्दा असा आहे की एक दलित अधिकारी म्हणून, बौद्ध अधिकारी म्हणून, डॅशिंग अधिकारी म्हणून, खमका अधिकारी म्हणून ज्यांना या नगर शहराचे कार्यसम्राट आमदार संग्राम भैया जगताप यांनी त्यांना या ठिकाणी आणलं की दलित अधिकारी या नगर शहरामध्ये पाहिजे आणि एक चांगला अधिकारी आहे, खमका अधिकारी म्हणून पाहिजे, त्या त्यांच्या त्याच्यामुळं त्यांनी आणल्यामुळं दलित अधिकारी या ठिकाणी आल्यामुळं त्यांच्या पोटामध्ये गोळा उठला. त्याच्यामुळं हे सगळं जे प्रकरण चालू आहे, कुणी प्रेस घेतंय, कुणी काहीचे वेगवेगळे आरोप करतायत, कुणी पत्रकार परिषद घेऊन त्यांना भ्रष्ट अधिकारी म्हणून जाहीर करतंय, कुणी फटाके वाजवतं, त्याच्यामुळे भाजप, शिवसेना, काँग्रेस या सगळ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, बौद्ध समाजाला या प पत्रकार परिषदेच्या माध्यमातून एक आव्हान आहे की आपलं कोण आणि परकं कोण हे ओळखायला शिकलं पाहिजे आणि आपल्या माध्यमातून आपल्या पाठीमागं खमकं खंबीरपणे उभा कोण राहतं आणि आपला अधिकारी गेल्यानंतर की त्याची फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा कोण करतं, हे भ्रष्ट अधिकारी कोण म्हणतं, याची सगळ्या आंबेडकरी चळवळीने त्याची माहिती घेतली पाहिजे आणि च चांगला निर्णय घेतला पाहिजे. आणि सर्व आंबेडकरी समाज हा आयुक्तांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि काही जरी झालं त्याला आम्ही स्वतः समोर सामोरं जाण्याची आमची तयारी. फक्त.
कालचा जो प्रकार आहे आपण सगळ्यांनी पाहिलेला आहे. अहमदनगर पालिकेचे जे आयुक्त आहेत पंकजी जावळे, आपण जर पाहिलं तर त्यांनी या महानगरपालिकेमध्ये आल्यापासून जी कर्मचाऱ्यांना शिस्त लावली, जो कर्मचाऱ्यांचा जो महानगरपालिकेचा जो कर आहे तो कर चांगल्या प्रमाणामध्ये त्यांनी पालिकेला फायद्यामध्ये करून दिला. त्यामुळे जे काही मोठे बिल्डर होते, ज्यांचे अनधिकृत बांधकाम होते, असे बांधकाम त्यांनी पाडण्याचा आदेश दिल्यामुळं या ठिकाणी हा प्रकार घडलेला आहे. आम्ही आंबेडकरी समाजाच्या वतीने मागणी केलेलीच आहे, पण ही जो काही खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, खोटा गुन्हा याची चांगल्या प्रकारे चौकशी करावी अशी आमची मागणी.
महापालिकेचे आयुक्त यांच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे हा गुन्हा संशयास्पद गुन्हा आहे असं आमच्या समस्त आंबेडकरी समाजाचं म्हणणं आहे. ज्यावेळेस ए सी बीने ट्रॅप केला त्यावेळेस ए सी बीने चार चार कर्मचाऱ्यांना चार कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांना सोडलं का, हा आमचा एक पहिले आरोप आहे. दुसरा आरोप आहे, ज्यांनी गुन्हा दाखल केला आहे आणि जो अधिकारी कर्मचारी याच्या सहभागी त्यांच्या घराचे C C T V footage check केले पाहिजे. आणि हा गुन्हा ज्यावेळेस नोंद करताना हा एकोणीसशे वीसच्या दर दरम्यानचा अर्ज अर्ज आहे, परंतु याच्यावर सत्तावीस तारखेला कारवाई होती आणि ज्या वेळेस अधिकारी हा रजेवर गेलेला असताना सुद्धा त्याच्यावर गुन्हा दाखल होतोय, त्याचं ऑफिस सील केलं जातंय, त्याचं राहतं घर सील केलं जातंय, हे एकदम संशयास्पद असून हा गुन्हा एकदम खोटा आहे असं आमच्या समस्त आंबेडकरी समाजाला वाटतं.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.